अजित पवारांनी मस्साजोगमध्ये santosh_deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे, त्यांचं सांत्वन केलं. यावेळी त्यांना मस्साजोग इथल्या लोकांच्या रोषाचा सामना करावा लागलाय. अजित पवारांसमोर गावकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली आहे. शिवाय धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी सुद्धा केली आहे. त्याचवेळी गावातील महिलांनी अजित पवारांबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला, पण अजित पवारांनी आपलं काही न ऐकता ते निघून गेले असा आरोप गावातील महिलांनी केलाय. अजित पवार मस्साजोगमध्ये आले होते, त्यावेळी गावातल्या महिला चांगल्याच आक्रमक झाल्या होत्या. अजितदादांबरोबर आम्हाला बोलायचं होतं, आम्ही सर्वजण दुःखात आहोत, सर्वजण भयभीत आहोत, आमच्या मुली शाळेत जातात, आम्ही कामाला जातो, पण आमच्या मनातील भीती जात नाही. आम्ही अजित पवारांना थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी त्यांना आवाज दिला, पण ते थांबले नाही असा आरोप गावातल्या महिलांनी केलाय. नेमकं या गावातील महिला काय म्हणाल्या आपण पाहूया.
दिवशी आलेत. आमच्या गावात घटना घडून 13 दिवस झालेत. आले ते, पण ते आले ते कशासाठी आले हे आम्हालाही अजून समजलं नाही. आम्ही आहे त्याच ठिकाणीच आहोत अजून पण. पण त्यांनी आमच्याशी थोडासा संवाद करायला पाहिजे होता किंवा 2 मिनिटं म्हणणं तरी ऐकून घ्यायला पाहिजे होतं. इथं येऊन फोनवर बोलणं ही कुठल्या न्याय नीतिमत्तेमध्ये बसतंय? त्यासाठी अजितदादांनी इथं येऊन आमच्या गावकऱ्याचा अपमान करण्यासाठी आले होते का, हा प्रश्न मी मीडियाच्या माध्यमातून विचारते. कारण आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि हे माणसं येऊन इथं नुसतं फोटो सेशन करून जात आहेत का? आज दुपारपासून आमचं गाव बेजार केलंय. खरं तर गावातल्या प्रत्येक तरुण मुलाची आज भावना नव्हती ह्यांना गावात येऊ द्यायची, तरी सुद्धा सगळ्या ज्येष्ठांनी त्यांची समजूत काढली होती की बाबा आपल्या गावात यायला लागले, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा हे कामाचे कटिबद्ध आहेत. कामाचे कटिबद्ध आहात तुम्ही, तर तुम्ही आमचा खेळ मांडताय का? तुम्ही आमचं म्हणणं का ऐकून घेतलं नाही? मी करतो मी करतो हा शब्द आम्हाला नकोय. तुम्ही आमच्यासाठी जे काही आमच्या गावामध्ये घडलेलं आहे, आमचा सगळा परिसर आज भयभीत झालेला आहे. महिला भगिनीला बाहेर निघायची भीती वाटायला लागली, तरुण मुलं आमचे कामावर जायला घाबरायला लागले. ह्या सगळ्या गोष्टी असताना आरोपी बद्दल ज्यावेळेस मी स्वतः त्यांना आवाज देऊन बोलले त्यावेळेस म्हणले मी सगळं ठीक करतो. तुम्ही ठीक करणार होता तरी 13 दिवस तुम्ही केलं काय? तुम्ही 13 दिवसामध्ये ठीक का केलं नाही? हा पहिला प्रश्न एक महिला म्हणून माझा आहे. तर तुम्ही दादांना आमची एकच मागणी आहे की उद्या संध्याकाळपर्यंत राहिलेले 3 आरोपी अटक झाले पाहिजेत आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक मधून जर घेतले नाही तर ही जनता आणि ह्या महिला भगिनी ज्या तुम्ही लाडक्या बहिणी म्हणून ज्या बाहेर आणलेल्या आहेत तर त्या लाडक्या बहिणी तुम्हाला कच्च सोडणार नाही. हा शब्द आहे. आमच्या संतोष अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे. तुम्ही इथं येऊन जो तुम्ही आमचा आज अपमान करून गेलेला आहे, माझ्या गावामधला प्रत्येक मनुष्य आज तुमच्याकडं आशेनं बघत होता की दादा इथं येऊन आज काहीतरी बोलतील, काहीतरी भूमिका मांडतील, पण दादानी हे आल्यानंतर एक शब्दही न बोलता आमच्या गावकऱ्याची इथं मस्करी करून गेले, तो त्याची परतफेड त्यांना लवकरात लवकर भोगावं लागेल. आज मी 24 तासाचा वेळ देत आहे, तर 24 तासामध्ये जर दादानी त्यांची कृती, जर कामाचा वादा जो स्वतःसाठी म्हणतायत, तर तो वादा जर त्यांनी 24 तासामध्ये नाही निभावला तर अख्खी महाराष्ट्रातली प्रत्येक महिला आज रस्त्यावर यायला तयार आहे. फक्त आजचा दिवस आम्ही थांबलो होतो, कारण आमच्या संतोष अण्णाचा आज 13वा होता. 13वा दिवस आम्ही जो विधी सगळ्या होईपर्यंत आम्ही शांत राहिलेलो होतो. यापुढे आम्ही शांत राहणार नाही. आणि आज जे आमच्या तोंडात
थांबा थांबा थांबा, ताई ताई,
प्रश्न विचारतो आम्ही.
आज म्हणजे त्यांनी 10 मिनिटामध्ये
थोडक्यात सांगा, थोडक्यात.
प्रश्न घ्या ना तुम्ही. मला हे सांगा की अजितदादांनी नेमकं आज काय बोलायला पाहिजे होतं, तुम्हाला काय अपेक्षा?
अजितदादांनी आज बोलायला पाहिजे होतं की याच्यामध्ये का म्हणजे प्रकरण कुठपर्यंत आले, कशा पद्धतीनं झालं हे तर सगळ्याला माहिती, पण अजितदादाच्या समोर संतोष अण्णाचा भाऊ बसलेला असताना तुम्ही त्याच्याशी दोन शब्द न बोलता डायरेक्टली तुम्ही त्यांच्या मिसेसला आणि आईला फोनवर बोलतो, ही शब्द आहेत का? 5 फुटावर घर आहे त्यांचं आणि तुम्ही इथून फोनवर बोलणं आणि मी सगळं करतो म्हणणं हे योग्य वाटतं का तुम्हाला तरी मीडियाला?
पण आईला त्यांना दादा भेटले म्हणलं
ते आईला आणि पत्नीला ऐका ना, भेटले पण ते एक
आईला ऐका, त्यांची मानसिकता आहे का?
ठीक आहे, ठीक आहे, आता ठीक आहे.
शब्दही बोलत नव्हते.
हा.
थोडं मागे या.
कारण त्या एक शब्दही बोलू शकत नाही, त्यांना माहित आहे.
पुढे या, पुढे या ताई, पुढे या तुम्ही, ताई पुढे या, पुढे या तुम्ही. हा, तिकडे बघा कॅमेराकडे.
ते त्यांच्या मनस्थितीत नाहीये, त्यांची मनस्थिती आहे ते त्यांना माहिती आहे, अजितदादांना माहिती आहे, म्हणून ते आधी त्यांच्याकडे गेले.
हा हा
फक्त त्यांचं ते अजितदादा बोलले मी करतो करतो.
मग तुम्ही समाधानी आहेत का नाही काय?
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या.
एक मिनिट.
आता बऱ्याच महिला, गावातील बऱ्याच महिला इथे थांबलेल्या होत्या की त्यांना बोलायचंय म्हणून.
हे फ्रेम वाईट कर ताई, फ्रेम वाईट करा.
आवाज महिलांनी आवाज उठवला, दादा आम्हाला दोन शब्द बोलू द्या.
बरं बरं,
दादा पळत पळत गेले, पळत. ही पद्धत आहे का?
अहो, राज्याचा मुख्यमंत्री, राज्याचा उपमुख्यमंत्री ज्यावेळेस एखाद्या गावामध्ये सांत्वन भेटीसाठी येतो त्यावेळेस पळत जात नसतो.
एक दुसरा बोला, कोण आहे?
जात नसतो.
ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. तेव्हा दादानी इथे येऊन आमच्या म्हणजे आमचं हसू केलंय तर याची परतफेड करावं लागणार आहे.
काल आज तुम्ही घोषणाबाजी केलेली आहे, काय?